इंदापूरमध्ये उपमुख्यमंत्री devendrafadnavis बोलतात.
काँग्रेसनं कॅम्पेन केलं आहे जाहिरातींचं आणि भाजपमध्ये ज्या नेत्यांना घेतलंय भ्रष्टाचारी म्हणून आधी आरोप करून, त्यावरून ही सगळी टीका करण्यात आली.
हो, असं आहे,
कॅम्पेनची लाईन ती आहे.
मी तुम्हाला एक सांगू का, ज्याच्या स्वतःकडे नैतिक बळ असताना तोच अशा प्रकारे दुसऱ्याला भ्रष्टाचारी ठरवू शकतो. त्यांच्याकडे नैतिक बळच नाहीये, त्याच्यामुळे अशा प्रकारे त्यांनी किती कॅम्पेन केलं तरी तो केविलवाणा प्रयत्न ठरेल, त्यापेक्षा जास्त काही
सर, राज्यात दुष्काळाची परिस्थिती गंभीर झालेली आहे. अनेक गावं बहिष्कार टाकण्याच्या मनस्थितीत. काय सांगाल, कशा पद्धतीने?
नाही. आम्ही सर्व गावांना ही विनंती करतो की आपण दुष्काळाचं नियोजन केलं आहे, पाण्याचं नियोजन केलेलं आहे, पिण्याचं पाणी पोचलं पाहिजे असं नियोजन केलं आहे. दुष्काळ पडू नये म्हणून ज्या ज्या ठिकाणी आवश्यक आहे तेवढं पाणी राखून ठेवलं आहे. पाण्याची सगळी गणितं आपण जुळवलेली आहेत. त्यामुळे निश्चितपणे आमचं जरी निवडणुका असल्या तरी त्याच्यावर अतिशय क्लोज अशा प्रकारचं मॉनिटरिंग आम्ही करतो. माझी सगळ्यांना विनंती आहे, लोकशाहीची ही जी प्रोसेस आहे ही 5 वर्षातनं एकदा येते, त्यामुळे लोकशाहीतली आपली संधी घालवणं हे चुकीचं ठरेल. निश्चितपणे सरकार दुष्काळाच्या संदर्भात ज्या काही उपाययोजना आहेत त्या करताय आणि करणार आहे.